मित्रांनो, तर आज माझं जेवण वगैरे लवकर झालेलं आहे. तर मी आता चिकनची भाजीसुद्धा केलेली आहे. आज चिकनची भाजी केली, चिकनची भाजी झाली आणि भातसुद्धा झाला आहे. आणि मी आता लावले संध्याकाळसाठी कर्दी साफ करायला. एवढे झाले, थोडी बाकी आहे. आणि मावशीने पापलेट, 2 पापलेट आणि एक बोंबील टाकून दिलं आहे बाबूसाठी. बाबूसाठी बोंबील आणि पापलेट टाकून दिले, ते आता संध्याकाळी फ्राय करेन 2 पापलेट. आणि आता कर्दी साफ करून ठेवते थोडी. तर चला मी कर्दी साफ करते.
झाली का कर्दी साफ करून?
होते होते, थोडीशीच राहिली आता, कधीपासून बसले, थोडीशीच आहे कर्दी. हे बघ, पापलेट टाकून दिल्यात मावशीने.
पॉपलेट, बोंबील, मांदेल.
एक मांदेला आहे, 2 बोंबील आणि 2 पापलेट दिले टाकून. ते फ्राय करेन संध्याकाळी.
संध्याकाळी.
हां, कर्दी संध्याकाळी झाला, जेवण झालं पण आता दुपारचं भाजी भात झाला. आता हे संध्याकाळी साफ करून होते ना, ते सगळं मग म्हणजे संध्याकाळी टाइमपास नको, म्हणजे इथं साफ केलेलं असं का बरं ते. झालं. बघा कसा झोपून कार्टून बघायला लागलाय. कार्टून आहे गाड्यांचं, हलत नाही का काय नाही. ऐ काय पिनू नाही, बघा बघा जरा पण रिॲक्शन कर. बापा सावकारच आहे हा. तसंच कार्टून बघा, आता जेवण देते. हे बघा आम्ही जेवायला बसलोत इथल्या इथे.
तुम्ही पण या जेवायला.
ह्याचं बघा जेवणाच्या टायमाला जेवण नको याला, वेफर घेऊन आलाय, वेफर मागायला लागला तो लगेच जेवायचे तर. इकडे बाबा बसला जेवायला, ह्याला जेवण द्यायला लावलं तर जेवण नको. तर बघ कसं, बघ बघा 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 कसा नखरे करतो. मारे नाही जेवायचं तर जेवत नाही आणि त्याला वेफर पाहिजे खायला. तर चला मग मंडळी आम्ही जेवतो, तुम्ही पण या जेवायला.
अगं त्यांना लोणचा पाहिजे ना, लोणचं बघून येते मी.
असं आहे, या लोणच्यावाल्याकडे चाललेस असं असं. हां
लोणचं नंतर खाली मच्छी बघायला जाते.
हां, मी सकाळी गेलेली, मी कर्दी आणली
माझा बघते जाऊन काय आहे.
आज. म्हणजे मच्छी जास्त नाही आहेत ना, तर म्हणून कर्दीच भेटली, तर मी कर्दी आणली आणि मावशीने 2 पापलेट टाकून दिलेत. मांदेली बोंबील होती आणि कर्दी होती आणि पापलेट होती आणि कोलंबी होती आणि मुशी पण होती.
बघते बरं आता.
हां
काय ते.
तेल लावा.
हां चालेल, चल चल.
नाही तर मच्छी भेटेल तर नुसतं कशाला जाऊ ना.
हां मी पण जायचं आहे, मी पण चालली
कुठे चालली?
धान्यबाग.
असं
चल.
पार्टी.
हां बड्डे.
हा हा हा, तेव्हा चालली काय?
हां थांब जरा 2 मिनटं.
हा हे बघा आता ड्रेस घालून आले.
तिकडनं पळून इकडे यायला लागते कपडे घालायला,
आमचा बाबू पाठी लागतो ना.
पिट्टू मागे लागतो ना म्हणून.
चला तर भेटूया पुढे.
तर मी चालली आता, तयारी झाली तर जाते. बघू गाडी आली का अजून आतमध्ये. ही बघ, ही पण आली आता, लोणचं घेऊन आले. हां तिकडे कार्य आहे ना, मग तिकडे द्यायचं आहे तेव्हा.
तो बारकावाला 1 किलो तर किरवा सांग, मोठाच बोलते घे.
हां मोठाच बरा पडेल.
का म्हणजे त्या पण 1 किलोवाला पण संपतंय ना 17व्याला 17व्याला.
हां आणि राहिला तरी घरात होईल तो नंतर.
हा, मग तो बोलतो मोठाच घे, बोलतो मोठाच घेतला.
हां कसा पडला इथे हा?
280ला दे ह्यांनी.
280ला.
हा, म्हणजे 500-550ला येते.
हां हां म्हणजे 280ला दिला असा. स्वस्त जवळच आहे म्हणून त्याच्यासाठी.
वलकीच आहे ना तो आपल्या इथे, म्हणजे बिल्डिंग मध्ये राहतो ना समोर.
हां ओळखीचं आहे म्हणून. हां हे काय करतात काय माहिती. हो या लवकर. बघा नवर बघ आता बुटं घालायची काय गरज आहे, चप्पलच घालायची ना.
तयारी कर एक तयारी करा ना पण. एवढा हिरो बनून चाललाय तर सगळं लग्नाला चाललाय.
बघ ना
400 रुपये वसला ना तो.
400 का?
400 रुपये वसला ना बुटांचा.
असा बुटांचे 400 रुपये.
पाण्यात पण भिजले तर एकदम आहेत ना कडक. आता अशी अशी मला गेली पण
400 रुपयाची बुटं अशी पाहिजे.
400 रुपये.
400.
आणि टी शर्ट
मला आता शर्ट भावबीज, पॅन्ट 250
भाऊबीजीचा शर्ट आहे, बहिणीने दिलेला.
कोणती भाऊ, कोणती भाऊ?
300,
इथे डोंगरावरून दिलेला
पॅन्ट 300.
भारी दिले पण शर्ट.
शर्ट मस्त आहे ना. मी बोलली यांना
ब्लॅक पॅन्टवर घातलं तेव्हा
नाही, शर्ट एक नंबर दिसतंय पण.
घालत नव्हते, मी बोलली घालून द्या, जीन्स घातलेली सूट नाही होत होतं. मी बोलली जरा चेंज करा, फॉर्मल घाला बरं.
नाही, मस्त वाटतं एकदम मस्त वाटतंय पण शर्ट.
मी त्यांना बोलली फॉर्मल घाला, जीन्स नका घालू.
खराब
कोणी दिलाय तिघींपैकी?
हा नाही तीन दिलेली
तीन दिली ती, दोन त्याला दिली. पण ते मला शॉर्ट होता रे.
त्याचा शर्ट होता ते.
एक टाइम घालून ना मग द्यायला लागतो, दादाला
शर्ट होता. आणि
हा.
देतो.
मग दरवर्षी संदेश भाऊंना देतात, मग यावर्षी बरोबर आला ना तर मग हावाला ठेवून दिला.
दादाला सांगले मग सांगले त्यालाच देतो.
तर चल आता आम्ही चाललो, मग येतो नंतर. हां चल बाय. मी निघालो आता नवजीवनला चालल्यात.
त्या बाबूच्या आत्याकडे चालल्यात. बापा, खड्डे किती रस्त्याला पावसाळ्यात.
रस्त्यात खड्ड्यात, खड्ड्यात रस्ता.
हा ना, तेच तर.
खड्ड्यात रस्ता आहे.
काय माहिती ट्रॉफिक भेटते का काय तर आपल्याला आता ना.
ट्रॉफिक भेटत अर्धा तास लेट.
मग काय, नुसतं टाइमपास. मी संध्याकाळी रात्री यायला हा, चला.
इकडेच राहिले जाते. खूप इकडे.
ह्या मेन रोडला असते ट्रॉफिक, तुळींज रोडला. रस्ता नाही, ट्रॉफिक नाही इथे नाही, पण धानिवला, धानिवला सांगते कुठे हो? संतोष भवनला, संतोष भवनला नाही भेटली पाहिजे बस ट्रॉफिक. युपी बिहार आहे तो आता. पूर्ण रोड खाली दिसतो हा. आज पहिल्यांदा मला असं आश्चर्य वाटतं की संतोष भवनचा रोड म्हणजे एकदम खाली दिसतो. बघू शकता केवढा खाली रोड, नाही तर बापरे चालायला सुद्धा जागा नसते इथून ना. किती खाली रोड आहे, आश्चर्य वाटायला लागलंय मला.
समोर बघा चंद्र दिसतो तुम्हाला.
बघा ना किती खाली रोड आहे. केवढा खाली रोड आहे. मला वाटलं ट्रॉफिक असेल तर झालंच का, रोड आज खाली आहे. आलो आम्ही आता नवजीवनला. नवजीवनला पोचलोय. त्यांच्या इगो ते खड्डे खड्डे. आम्ही आलो यांच्या मंदिराकडे. मंदिर नवरात्रीमध्ये कसं एकदम लाइटिंग वगैरे असते ना, मस्त. गल्ली गल्लीतून टर्न मारतो. पोचलो आम्ही आता. आता गाडी स्टॉप. भाऊ चालल्यात वाटते.
भाऊ चालले.
भाऊ चालले. चला, हा जिमला चालल्यात. ए थांब, मला धक्का मारून जातात. आम्ही आलो, पोचलो आता. चाललोय.
बर्थडे बॉय, त्यांचा बर्थडे आहे म्हणून आम्ही आज आलोय.
मित्रांनो, आम्ही पोहोचलो आणि बर्थडे बॉय. हे बघा.
कसं चांगलं झालं माझ्याकडे आली तर. कोणासाठी?
काका.
काकांसाठी बनवलंय काय? ग्रीटिंग
ग्रीटिंग कार्ड.
ग्रीटिंग कार्ड बनवलंय काकांसाठी, काकांचा बर्थडे आहे म्हणून.
हा.
सदू, यो सदू आहे. सदू, तू काय बनवलंय रे काकांसाठी?
कसा लाजतो
काही नाही.
काय नाही बनवलंय? ग्रीटिंग कार्ड नाही बनवला?
लाजतो तो.
तो लाजतो.
खोलून दाखवू का?
हा, दाखव ना. हं? अरे वा, काका बर्थडे. हा, अजून एक बनवलंय.
अजून एक आहे.
हा, अरे छान बनवलं एकदम.
आता मी
आणि स्कूल चालू झाली की नाही तुझी?
झाली, आज सुट्टी आहे.
झाली. आज सुट्टी आहे.
चिल्ड्रन्स डेला पण बनवेन ग्रीटिंग कार्ड.
हा.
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 होतील.
मी आता बिर्याणीला दम, म्हणजे बिर्याणी दम मारून घेते. कोळसा बघा तिकडे मी करत ठेवली. नाही, बघू नका, मी दाखवते असं.
हे बघा, इथे कोळसा दिसतो का? हे बघा,
कोळसा दाखवायला सांगितलं दम बिर्याणीसाठी.
हे कोळसा ठेवला इथे आणि इथे दम द्यायचा ना बिर्याणीला. आता हेमा दम देईल त्याला. कसा दम देणार?
काठी बिटी आणून द्या दम द्यायला.
चला भेटू नंतर.
गॅसवरती ठेवते तो. बघा ना, ह्याला दम
दम दिलाय आता.
दम दिलाय. किती हवा चालली बघा. तो डबा ना बघा, प्लेट छोटे आहे ना म्हणून त्याच्यावरती वजन बघा काय काय दिलंय. तर दम बिर्याणी चालू आहे. बिर्याणीचा गॅस थोड्या वेळाने बंद करेन. झालंय ते सुद्धा. हे बघा, मामा भांजी, बापा मामा भांजी, ब्लॅक अँड व्हाईट.
नाचाय पाहिजे. Colour combination black and white.
अरे भैया,
ह्याच्याकडे मुलं जात नाही, छोटी मुलं, तरी पण जबरदस्ती घेणार.
ही येते पण ही येते ना.
कोण येत नाही. थोड्या वेळाने बघवा बस तोंड कसं करेल ती.
ये.
ए,
तिला नाचायला पाहिजे.
येणार रे बाई, येणार रे, ये.
नाचायला आवडते तिला टकलूला.
बघा.
बापा, ही बघा कशी मेकअप करून आली आहे.
ती एक तिकडे नवीन कपडे घालून दाखवायला ती गेली घालून.
हा, मेकअप करून आले ही नट्टी. आणि बघा टकलू, जेव्हा येते तेव्हा टकलूच असते.
ये.
बर्थडे बॉयची आरती चालू आहे.
हॅलो, काय?
सुचित्रा, भाऊ कुठे गेला? भाऊ फोटो काढा. भाऊ, पप्पांचा मोबाईल.
मगाशी यांचा उद्या कसा होता ना, आता कसा.
Makeup, HD makeup. Photoshoot चालू आहे.
थांबा जरा 2 मिनिटं.
आमचा फॅमिली फोटो चालू आहे. हे कार्टून इथे आहेत, एक इथे आहे. बर्थडे तू कापणार आहे? केक कापायला.
काका का बघ, काकाकडे बघ.
आजचा व्हिडिओग्राफर.
त्याला काय झाले बघ.
ओके, चला. Singer Singer.
training.
Happy birthday to you. Happy birthday dear Bhau. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday dear Bhau. Happy birthday to you.
Birthday gift द्यायला लावलं. बर्थडे गिफ्ट पप्पांनी घेतला माझा. पप्पाकडे मागचा, आपल्या पप्पांकडे.
केक भरायला आलाय. अजून केक आणला नाही. केक भर प्लेटी मांडून ठेवला, पण केक आणायचा आहे.
प्लेटी वाढून ठेवलं. एक
हे बघा, सतरंगी प्लेटी.
सतरंगी, अतरंगी, अजून
कलरफुल. हा.
येलो काढ ना अजून येलो.
येलो एकच आहे त्याच्यामध्ये.
आहे खाली ना.
खाली आहे. केक नाही आहे. केक कुठे आहे?
केक लेकर आवाय, जयश्री थंडा पण घेऊन ये.
हॅलो.
आता आता पिऊ, आता पिऊ.
कलरफुल प्लेट आहे कलर.
दोन आम्हाला दोन चिप्स द्या की.
आणला केक.
कलरफुल नुसतं.
दोन चिप्स द्या.
आम्ही चिप्स अजून फाडलं नाही.
चल, आता केक भरतोय.
इथे इथे केक.
बिर्याणी पण आले. इथे पाणी भरायला आले दोघींनी द्यायला. ते जेवायला आले. इथे जेवायला बसल्यात, जेवायला बसल्यात.
बटाट्याला.
चला, केला असं तुझं.
डान्स करणार आहे. आता बर्थडे झालाय. आता सगळी जेवली. आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल लाईक आणि दाबा. Bye bye.